विनोदी कलाकार कुणाल कामराने एका शोमध्ये सादर केलेल्या विडंबन गीताने महाराष्ट्रात नवा वाद निर्माण झालाय. या गीताने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा अपमान झाल्याचा दावा करत शिंदेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी खार येथील युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये हॅबिटॅट स्टुडिओची तोडफोड केली. तर मुंबई महापालिकेनेही योग्य मुहूर्त साधत हॉटेल आणि स्टुडिओच्या अनधिकृत बांधकामावर कारवाई केली. दरम्यान या प्रकरणावर काल दिवसभरात सर्वांच्या प्रतिक्रिया समोर आल्या होत्या, पण खुद्द एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया देणं टाळलं होतं. यावर ते काय बोलतील याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं, पण अखेर त्यांनी या प्रकरणी पहिलं भाष्य केले. यामध्ये एकनाथ शिंदे नेमकं काय म्हणाले ते पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHAR live. Kunal कामराने विडंबनात्मक गाण्यातून केलेल्या आरोपांविषयी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारण्यात आलं होतं. त्यावर एकनाथ शिंदे म्हणाले, मी आरोपांवर उत्तर देत नाही, मी आरोपांवर कामाने उत्तर देतो. त्याचा फायदा आरोप करणाऱ्यांना लोकांनी घरी बसवलं आणि काम करणाऱ्यांना लोकांनी सत्ता दिली. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरअर्थ आणि गैरफायदा घेण्यात आला. मी विडंबन समजू शकतो, विडंबन अनेक कवी करायचे, पण हे व्यभिचार, स्वैराचार आणि सुपारी घेऊन बोलण्याचं काम आहे. माझ्यावरील आरोपांकडे मी दुर्लक्ष करेल. मी या संदर्भात कोणालाही प्रतिक्रिया दिली नाही, पण कार्यकर्त्यांच्या भावना असतात. पण याच माणसाने सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश यांच्याबाबत काय म्हटलंय बघा, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत काय म्हटलंय, लाडकी बहीण अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याविषयी काय म्हटलंय बघा, पत्रकार अर्णव गोस्वामी यांच्याबरोबर भांडला त्यामुळे त्याला 2-3 एअरलाइन्समध्ये बाहेर केले. हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाहीये, हे कोणाची सुपारी घेऊन आरोप केलेले आहे, त्यामुळे मी काही रिॲक्ट झालो नाही, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणालेत. मी या विषयावर बोललोच नाही, मी बोलणारच नाही. मी काम करणारा माणूस आहे, मी संवेदनशील आहे, माझ्यात सहन करण्याची ताकद आहे. मी कधीही कोणावरही रिॲक्ट होत नाही. मी शांत राहणं, आपलं काम करणं, आपला फोकस कामावर केंद्रित करणं आणि लोकांना न्याय देणं योग्य मानतो. हे केल्याने देदीप्यमान यश आपण पाहतोय, अशी प्रतिक्रिया एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.